नमस्कार मित्रांनो, माझं नाव शिशिरराजे भोसले. मी सध्या BGJMC Pune येथे सेकंड इयर MBBSमध्ये शिकत आहे. तर आज आपण LFU कडून एक नवीन प्रोग्राम सुरू करत आहोत, त्याचं नाव आहे फाउंडेशन कोर्स. तर पहिली गोष्ट की हे फाउंडेशन कोर्स कोणासाठी आहे आणि दुसरी गोष्ट फाउंडेशन कोर्स काय आहे. तर फाउंडेशन कोर्स म्हणजे आपल्या नीट जी एक्झाम आहे, सगळ्यांना माहिती नीट एक्झामबद्दल. तर नीट जी एक्झाम आहे त्याच्यासाठी जे लागणारे बेसिक गोष्टी आहेत, बेसिक नॉलेज आहे, ते आपण ह्या फाउंडेशन कोर्समध्ये एकदम क्लिअर करून घेणार आहोत. आणि दुसरं की हा फाउंडेशन कोर्स कोणासाठी आहे, तर हा फाउंडेशन कोर्स आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी आताच 10वीची एक्झाम दिली आहे आणि जे आता 11वीमध्ये जाणार आहेत आणि ज्यांना पुढे जाऊन काय द्यायची आहे, कुठली एक्झाम द्यायची आहे, नीट ही एक्झाम द्यायची आहे. तर चालतंय, आपण काय करू, सुरू करू. म्हणजे असे म्हणजे प्रत्येक विषयाचे तुम्हाला लेक्चर घेतले जातील इथं. तर आज आपण सुरू करतोय बेसिक मॅथमॅटिक्स. आता हे बेसिक मॅथमॅटिक्स का महत्वाचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की नीटमध्ये ना तीन विषय असतात. कुठले कुठले? फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. ठीक आहे. तर ह्यातला फिजिक्स जो विषय आहे ना, तो आपल्याला जर चांगल्या प्रकारे यायचा असेल, चांगल्या प्रकारे यायला पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल, तर त्यासाठी आपल्याला हे बेसिक मॅथमॅटिक्स जे आहे ना ते चांगल्या प्रकारे आलं पाहिजे. तर चालते, आपण सुरू करू. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आपण पाहणार आहोत एकदम बेसिक गोष्ट, सगळ्यात बेसिक गोष्ट काय म्हणजे ॲडिशन सबट्रॅक्शन. ठीक आहे. म्हणजे तुम्ही म्हणताल की ॲडिशन सबट्रॅक्शन एवढी बेसिक गोष्ट आहे, हे काही म्हणजे वापस वापस काय शिकण्याची गरज आहे, पण आपण कसं एकदम बेसिक पासून सुरू करतोय, त्यामुळे आपण काय करू, ह्याचा पण एकदा ओव्हरव्ह्यू घेऊन टाकू. ठीक आहे. तर आपण काय सुरू करतोय, आपण सुरू करतोय ॲडिशन अँड सबट्रॅक्शन. ठीक आहे, चालतंय, पुढे जाऊयात. तर आपण काय पाहत आहोत, आपण पाहत आहोत addition and subtraction. Addition and subtraction. आता सगळ्यांनाच माहिती, म्हणजे सिंपल गोष्ट हे ॲडिशन म्हणजे बेरीज वजाबाकी सगळ्यांनाच येते. ठीक आहे. आता हे ॲडिशन सबट्रॅक्शन जे असते ना ते दोन गोष्टीसाठी असते. एक असते होल नंबरसाठी आणि दुसरी असते कशासाठी, दुसरी असते फ्रॅक्शनसाठी, फ्रॅक्शनच्या संख्यात. म्हणजे आता हे नेमकं काय आहे, आता होल म्हणजे असं काय नाही, हे नाव वगैरे आले म्हणजे असं नाही की काहीतरी एकदम खतरनाक होणार आहे, खतरनाक बेरीज वगैरे होणार आहे, एकदम सिंपल गोष्टीत. आता होल नंबरचे ॲडिशन म्हणजे काय, तर तेच आपण जे करत आहोत ना, तेच आपण जे आजपर्यंत करत आलो तेच, की ॲडिशन ऑफ होल नंबर्स पाहूयात. Addition of whole numbers, addition of whole numbers.
आता होल नंबरचे ॲडिशन म्हणजे काय? तर तेच एकदम सिम्पल, जे म्हणजे 2 plus 2 is equals to 4. ह्याला काय म्हणतो आपण? ह्याला म्हणतो ॲडिशन ऑफ होल नंबर. हे सर्वांना येतं, ह्याच्याबद्दल म्हणजे एवढं काही बघण्याची गरज नाही की. ठीक आहे, आणखीन एखादं एक्झाम्पल वाटलंच तर बघून घेऊ आपण. एक्झाम्पल म्हणलं तर 223 प्लस काय घेऊ, 798, 223 प्लस 798, तर किती होतं? आता हे कसं करायचं सगळ्यांना माहिती आहे. 8 प्लस 3 करायचं, 8 plus 3 is equals to 11. ठीक आहे, इथं जे कॅरी आला तो वरती घ्यायचा. 1 प्लस 2 किती? 3 आणि 9 किती? 12, वापस 1, तर 7 आणि 2 करायचं 9, प्लस 1 जो काय कॅरी आला तो 10. किती आला आन्सर? 1021. बरोबर आहे का? तर ह्या एकदम सिम्पल गोष्टी, ह्या सगळ्यांना माहिती. त्याला आपण काय म्हणणार आहे? त्याला आपण म्हणणार आहे ॲडिशन ऑफ होल नंबर्स. ठीक आहे, क्लिअर आहे का सर्वांना एवढं? इथपर्यंत क्लिअर आहे, सिम्पल गोष्टीत. ठीक आहे, आता आपण काय करू, पुढे जाऊ थोडंसं. आता आपण बघू ॲडिशन ऑफ फ्रॅक्शन्स. काय बघणार आहेत आपण? आपण पाहणार आहोत addition of fractions. Addition of fractions. आता फ्रॅक्शनची ॲडिशन म्हणजे काय? फ्रॅक्शनची ॲडिशन, समजा एक एक्झाम्पल घेऊ, सगळं आपण एक्झाम्पल बघणार आहोत, ह्याचं काही डेफिनेशन वगैरे एवढं काय असं नसतं. ठीक आहे, तर एक्झाम्पल पाहू. तर समजा आपण एक्झाम्पल घेतलं 2 by 3 plus 2 by 3 plus 5 by 3. तर हे काय? हे फ्रॅक्शन आहे. 2 बाय 3 काय आहे? हे एक फ्रॅक्शन आहे. 5 बाय 3 काय आहे? हा एक फ्रॅक्शन आहे. तर ह्यांची ॲडिशन कशी करायची? ठीक आहे, तर आता आपण ते पाहणार आहोत की ह्यांची ॲडिशन कशी करायची. तर बघा, आता आपण काय करणार? आपण आतापर्यंत काय केलं? डायरेक्ट ऍड करत गेलो, पण इथं असं डायरेक्ट ऍड नाही करायचं. आता ह्या फ्रॅक्शन मध्ये दोन गोष्टी असतात. बघा, हे जे आहे ना खाली, त्याला आपण म्हणतो डिनॉमिनेटर. काय म्हणतो? डिनॉमिनेटर. काय म्हणतो? डिनॉमिनेटर. आणि जे वरती आहे त्याला आपण म्हणतो न्यूमरेटर. वरती आहे त्याला काय म्हणतो आपण? त्याला आपण म्हणतो न्यूमरेटर. ठीक आहे, तर बघा, आता आपल्याला हे जे ऍडिशन करायची, त्या ऍडिशन मध्ये असं नाही की डायरेक्ट ऍड करून टाकायचं 3 plus 3 equals to 7, 2 plus 5 is equals to 7, असं करणार आहेत का आपण? नाही, असं आपण बिलकुल करणार नाही. तिथं करायचं काय? तर सगळ्यात पहिला रूल काय आहे की आपल्याला बघायचं की ह्याची डिनॉमिनेटर जी संख्या आहे ती सेम आहे का. तर बघा बरं, जे डिनॉमिनेटर म्हणजे काय म्हटलं होतं मी? ही जी खालची संख्या आहे त्याला आपण म्हटलं होतं डिनॉमिनेटर. तर बघा बरं, इथं सेम आहे का ती? तर डिनॉमिनेटर जी संख्या आहे ती इथं सेम आहे का? हो, सेम आहे. 3 आहे, इकडं पण 3 आहे. तर आपण काय करणार? ती जर संख्या सेम असेल तर तिला जशा तसं इकडं आन्सर मध्ये मांडून देणार. तर आपण मांडून दिली. ठीक आहे, आन्सरच्या डिनॉमिनेटर मध्ये पण मांडून दिली. आणि जे न्यूमरेटर आहे ना, त्यांना आपण जसं नॉर्मल ऍड करत होतो तसं ऍड करून टाकणार. ठीक आहे, तर बघा, 2 plus 5 is equals to 7. तर आपलं आन्सर काय आलं? 7 बाय 3. काय आलं आपलं आन्सर? 7 बाय 3. तर ऍडिशन ऑफ फ्रॅक्शन मध्ये काय केलं आपण? 2 by 3 plus 5 by 3 is equals to 7 by 3. सर्वात पहिल्यांदा आपण काय करणार? सर्वात पहिल्यांदा आपण बघणार डिनॉमिनेटर सेम आहे का. जर डिनॉमिनेटर सेम असेल तर त्या सेम संख्येला अँसरच्या डिनॉमिनेटर मध्ये मांडून टाकणार आणि वरती जे न्यूमरेटर होते त्यांना काय करणार आपण? त्यांची ऍडिशन करून टाकणार. समजतंय सर्वांना? इथपर्यंत अडचण आहे कोणाला काही? ठीक आहे, आणखीन एक एक्झाम्पल पाहूयात आपण. तर बघा काय घ्यायचं एक्झाम्पल, 3/7 प्लस 2/7. मी काय सांगितलं होतं की फ्रॅक्शन मध्ये दोन गोष्टी असतात, एक असतं न्यूमरेटर, दुसरं असतं डिनॉमिनेटर. तर आपल्याला काय सेम आहे का बघायचं, न्यूमरेटर सेम आहे बघायचं का डिनॉमिनेटर? आपल्याला बघायचं की डिनॉमिनेटर सेम आहे का. तर बघा बरं, इथं डिनॉमिनेटर सेम आहे का? हो, डिनॉमिनेटर सेम आहे. दोन्हीकडे पण डिनॉमिनेटर काय आहे? 7 आहे. मग आपण काय करणार, आन्सर मध्ये जर सेम असेल डिनॉमिनेटर तर त्याला आन्सरच्या डिनॉमिनेटर मध्ये पण मांडून देणार आणि वरती पाहणार जे न्यूमरेटर आहे त्याला काय करणार आपण, नॉर्मल ऍडिशन जी करत होतो तसंच त्याला ऍड करून टाकणार. तर बघा 2 + 3 = 5 आला आपला आन्सर. 3/7 + 2/7 = 5/7. समजते सर्वांना? कुणाला काय अडचण आहे का? ठीक आहे, क्लिअर आहे. पुढे जाऊयात. आता आपण एक्झाम्पल बघूत काय. आता काय करा, तुम्ही सॉल्व्ह करा, पहिल्यांदा तुम्ही सॉल्व्ह करा आणि नंतर मी सॉल्व्ह करून दाखवतो आन्सर बरोबर आहे का पाहूयात आपण. तर बघा तिसरं एक्झाम्पल, 3/5 + 4/5. करा बरं, करा बरं सॉल्व्ह. केलं का? चालतंय, बघूयात आपण काय करणार. तर आपण पहिल्यांदा काय करणार, आपण पहिल्यांदा पाहणार की ह्याचं डिनॉमिनेटर बरोबर आहे काय, बरोबर आहे का? डिनॉमिनेटर बरोबर आहे का? तर इथं आहे का डिनॉमिनेटर बरोबर? इथं डिनॉमिनेटर बरोबर आहे. तर काय डिनॉमिनेटर 5, तर तो जसा तसा आपण आन्सरच्या डिनॉमिनेटर मध्ये मांडून टाकला आणि जे न्यूमरेटर होते त्यांना काय करणार आपण, ऍड करणार. 4 + 3 = 7. ठीक आहे, समजतंय का? ठीक आहे, आणखीन एक एक्झाम्पल पाहूयात. 1/6 + 5/6. ठीक आहे, तर बघा बरं डिनॉमिनेटर सेम आहे का? सॉल्व्ह करा बरं तुम्ही आधी. केलं सॉल्व्ह? हा, तर बघा डिनॉमिनेटर सेम आहे का? आहे, डिनॉमिनेटर सेम आहे. काय डिनॉमिनेटर 6, तो आन्सरच्या डिनॉमिनेटर मध्ये मांडून टाकला. 5 + 1 केलं, किती येते? 5 + 1 जर केलं आपण तर 6 येत आहे, बरोबर आहे का? आलं का आपलं आन्सर? सिम्पल आहे ना, क्लिअर आहे सर्वांना? ठीक आहे, चालतंय. आपण काय करू, पुढे जाऊयात. आता काय करू, मी काय म्हटलं की आपल्याला पाहायचं डिनॉमिनेटर सेम आहे. आतापर्यंत आपण जे पण एक्झाम्पल बघितले होते त्याच्यामध्ये डिनॉमिनेटर सेम होता का? हो, डिनॉमिनेटर सेम होता. पण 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 जर डिनॉमिनेटर सेम नसेल तर काय करायचं? जर डिनॉमिनेटर सेम नसेल तर काय करायचं? तर बघूयात आपण तसंच एखादं एक्झाम्पल बघूयात. समजा आपण काय केलं, 2/5 2 by 5 plus 4 by 3 केलं. आता आपल्याला काय करायचं, याची ऍडिशन करायची. काय करायची आहे? ऍडिशन करायची, बरोबर आहे का? तर बघा बरं, इथे डिनॉमिनेटर सेम आहे का? नाही, डिनॉमिनेटर सेम नाहीये. काय, एकीकडे 2 बाय 5 आणि दुसरीकडे काय 4 बाय 3 आहे, बरोबर आहे का? तर मग आपण आता ह्याची ऍडिशन अशी डायरेक्ट करू शकतो का? नाहीत करू शकत. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला पहिल्यांदा पाहिजे की ह्याचा डिनॉमिनेटर काय असला पाहिजे, ह्याचा डिनॉमिनेटर सेम असला पाहिजे. तर आहे का इथं डिनॉमिनेटर सेम? नाही. तर मग आता काय करणार आपण? काय करणार आहे तिथं आपण त्याचा डिनॉमिनेटर सेम करून घेणार आहोत. आता हा डिनॉमिनेटर सेम कसा करून घ्यायचा? तर सिंपल आहे. आपल्याला काय करायचं, ह्याला एका विशिष्ट संख्येने मल्टिप्लाय करायचंय. काय करायचंय? एका विशिष्ट संख्येने मल्टिप्लाय करायचंय. ठीक आहे. आता कसं कळणार की ती संख्या कुठली कुठली संख्या घ्यायची? तर ती एकदम लहानातली लहानात संख्या, म्हणजे जी छोटी संख्या आहे ती आपण घेऊ शकतो की अशी संख्या म्हणजे काय करायचं, इथं आपल्याला मल्टिप्लाय करायचंय. इथं अशा संख्येने मल्टिप्लाय करायचं जेणेकरून ह्याचा जो गुणाकार येणार आहे तो ह्याला पण आपण अशा दुसऱ्या संख्येने गुणाकार करून तिथं काय करू शकतो आपण, तेच ते जे आन्सर आहे ते जे इकडल्या मल्टिप्लिकेशनचं आन्सर होतं तेच आपण आणू शकतो. ठीक आहे, म्हणजे थोडं हे झालं, आपण डायरेक्ट एक्झाम्पल मधूनच पाहून घेऊ की कसं करायचं. पण तुम्ही म्हणता की आता गुणाकार करायचं म्हणलं ही जी संख्या होती तिची ओरिजिनल जी व्हॅल्यू आहे ती तर म्हणजे नाहीशी होईल ना, ओरिजिनल राहणार नाही. तिला गुणाकार केलं म्हणलं त्याची काय होणार आहे, तिची जी व्हॅल्यू आहे ती काय होणार आहे, ती वाढणार आहे. ठीक आहे, तर पण असं होणार आहे का इथं? नसते होत. कसं नसते होत मी सांगतो बघा आता. तर इथं समजा आपण एक संख्या घेतली, 3ने आपण मल्टिप्लाय करायला, कशाने? 3ने. आपल्याला काय करायचं, डिनॉमिनेटर सेम आणायचं आहे. तर 3ने मल्टिप्लाय केलं वरती पण. आता आपल्याला काय करायचं, ह्याची व्हॅल्यू चेंज होऊन द्यायची आहे का? नाही, ह्याची व्हॅल्यू आपल्याला चेंज होऊन द्यायची नाहीये. तर आपण काय करणार इथं, आपण न्यूमरेटरला पण 3ने मल्टिप्लाय करणार. आता असं का केलं? कारण ह्याची व्हॅल्यू चेंज होऊन द्यायची नव्हती. बघा खाली पण 3ने मल्टिप्लाय केलं, वरी पण 3ने मल्टिप्लाय केलं. 3 बाय 3 काय होतंय, 3 बाय 3 नंतर 1च येतंय. म्हणजे त्याची जी मेन व्हॅल्यू होती त्याच्यात काय फरक पडला का? नाही, बिलकुल फरक पडला नाही. म्हणजे आपण ज्या संख्येने डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करणार आहेत त्या संख्येने आपल्याला काय करायचंय, न्यूमरेटरवर मल्टिप्लाय करायचंय, न्यूमरेटरवर मल्टिप्लाय करायचंय. ठीक आहे. त्यानंतर आता तुम्ही म्हणताल की इथं ही 3 संख्या कुठून घेतली, म्हणजे कसं कळलं की इथे 3च घ्यायचंय? तर एक सिंपल रूल असतो. इकडे बघा, आपल्याला काय करायचं, ह्या दोनची आपल्याला काय करायची, ऍडिशन करायची. तर 2 बाय 5 प्लस 4 बाय 3. तर बघा आता काय करायचं आपल्याला, इकडं कुठल्या संख्येने मल्टिप्लाय करायचं, इकडं त्या संख्येने मल्टिप्लाय करायचं जी संख्या पुढची संख्या म्हणजे पुढची जी संख्या आहे त्याच्या कशात आहे, डिनॉमिनेटरमध्ये. कशामध्ये? डिनॉमिनेटरमध्ये. तर त्याने आपण काय केलं, 3 ने इकडं मल्टिप्लाय करून टाकलं. ठीक आहे. आणि आता काय करायचं, आता ह्याचं एक आन्सर येणार आहे, 3 इंटू 2 किती येत आहे, 6 येत आहे, आणि 5 इंटू 3 किती येत आहे, 15 येत आहे. बरोबर आहे का? हेच येत आहे ना गुणाकार. ठीक आहे, गुणाकार आपण पुढे आणखीन पाहणार आहोत, पण एवढा तर नॉर्मल येतोय सर्वांना, बरोबर आहे का? तर बघा 2 इंटू 3 किती आलं, 6 आलं, 5 इंटू 3 किती आलं, 15 आलं. आता बघा बरं, डिनॉमिनेटर सेम झालाय का? नाही, डिनॉमिनेटर तर सेम झालेला नाहीये. मग आता काय करायचं? आता काय करायचं? इकडं पण एका संख्येने आपल्याला विशिष्ट संख्येने गुणाकार करावा लागणार आहे. तर बघा, इथं 4/3 ला आपल्याला विशिष्ट संख्येने गुणाकार करावा लागणार आहे. तर इथं ती विशिष्ट संख्या कुठली आहे? ती संख्या आहे जी पहिली संख्या होती तिचा डिनॉमिनेटर. म्हणजे 4/3 ला आपल्याला कशाने मल्टिप्लाय करायचंय? 5 ने. कशाने? 5 ने. ठीक आहे. तर बघा काय केलं आपण, मल्टिप्लाय करून टाकलं. 4 × 5 किती आलं? 4 पंचे किती असतंय? 20, बरोबर आहे का? आणि इथं पण मल्टिप्लाय करणार आहेत आपण. 5 × 3 किती असतंय? 15. आता बघा बरं, डिनॉमिनेटर सेम आला का? डिनॉमिनेटर सेम आलेला आहे. पण तुम्ही म्हणता ह्याची व्हॅल्यू चेंज झाली का? नाही, व्हॅल्यू चेंज नाही झाली. तुम्ही जर इथं डिव्हिजन केलं तर तुम्हाला वापस इथं 2/5 भेटणार आहे. ह्याचं डिव्हिजन जर केलं तर इथं वापस तुम्हाला 4/3 भेटणार आहे. म्हणजे त्याच्या व्हॅल्यू चेंज नाही आला, फक्त आपण काय केलं, डिनॉमिनेटर सेम केला. हा डिनॉमिनेटर सेम का केला? कारण आपल्याला ऍडिशन करण्यात सोय व्हावी म्हणून. तर समजले सर्वांना मी काय म्हणत होतो की कसं आपल्याला डिनॉमिनेटर सेम करून घ्यायचं आहे. तर आता आपण नॉर्मल ऍडिशन करून घेणार, आपल्याला सेम डिनॉमिनेटर भेटलाय तर काय करणार, आन्सर मध्ये तो सेम डिनॉमिनेटर मांडून देणार आणि न्यूमरेटरची ऍडिशन करणार. 20 + 6, 20 + 6 म्हणजेच किती असतंय? 26 असतंय. किती असतंय? 26. समजते सर्वांना? कुणाला काय अडचण आहे का? चालतंय, पुढे जायचं का मग आपण असेच एक दोन एक्झाम्पल पाहूयात आणखीन. समजा मी म्हटलं आपल्याला ऍडिशन करायची आहे 2/6 2/6 प्लस 2/3 ची. कशाची? 2/6 प्लस 2/3 ची. कशाची? 2/6 प्लस 2/3 ची. ठीक आहे. तर बघा आता काय करणार आहेत आपण, आपल्याला आता इथं डिनॉमिनेटर सेम आहे का बघणार आहे. डिनॉमिनेटर सेम आहे का? नाही, इथं डिनॉमिनेटर बिलकुल सेम नाहीये. तर आपल्याला काय करायचं, डिनॉमिनेटर सेम आणायचा आहे. तो वापस आपण ते करू शकतो की इथं विशिष्ट संख्येने गुणाकार करू शकतो. काय, इथलं 3 इकडे घेऊ, म्हणजे इथलं जे डिनॉमिनेटर 3 आहे त्यांनी इकडे वरती पण न्यूमरेटरला डिनॉमिनेटरला गुणाकार करायचा, इकडलं जे 6 आहे त्यांनी इकडे गुणाकार करून टाकायचा. पण बघा आता प्रत्येकच वेळेस हे असं करण्याची गरज नाही, म्हणजे इकडली संख्या इकडे घेऊन घ्यायची गरज नाही. जर एखादं सोपं एक्झाम्पल असेल तिथं आणखीन सोपं वे जर असेल तर असं करण्याची गरज नाही. का गरज नाही? कारण बघा इथं काय आहे, इथं 2/3 आहे, त्याला आपल्याला काय करायचं, 6 करायचंय, म्हणजे ह्याच्यासारखं डिनॉमिनेटर करायचंय. तर ते करता येते का? दुसरी कुठली संख्या आहे का ज्याचा गुणाकारने आपण ते आणू शकतो? हा आहे एक संख्या आहे. 3 ला किती गुणलं तर 6 येतंय, 3 into dash dash is equals to 6 2, बरोबर आहे. तर मग जर आपण 3 ला जर 2 नी गुणाकार केला तर आपल्याला काय भेटतंय, 6 भेटतंय. आणि वापस वरती आता काय करणार, व्हॅल्यू सेम ठेवायची म्हणून वरती पण 2 नी गुणाकार करणार, तर आपल्याला काय आन्सर भेटतंय, काय आन्सर भेटतंय, 2 into 2 4 by 6. वापस आपण डिनॉमिनेटर जो आहे सेम आहे तो जसा तसा मांडणार, वरची बेरीज करून टाकणार, म्हणजे आपला आन्सर आलं 6/6. ठीक आहे. म्हणजे मी तुम्हाला मागं सांगितलं होतं ना की इकडल्या डिनॉमिनेटरने तिकडे गुणाकार करायचा, तिकडल्या डिनॉमिनेटरने इकडे गुणाकार करायचा, हे तुम्ही प्रत्येक केसमध्ये करू शकता, प्रत्येक एक्झाम्पल मध्ये करू शकता. पण जर समजा थोडं सिंपल असलं की तुम्ही दुसऱ्या एखाद्या कुठल्या ह्यानी काय म्हणू शकता, कुठल्या डिजिटनी गुणाकार करून डिनॉमिनेटर सेम आणू शकता, तर काय होऊ शकतं, तर जे सोपं जाते ते आपण ट्राय करणार ना, उगाच कशाला अवघड शिरायचंय. पण समजा तुम्हाला सुचतच नाही, तुम्हाला सुचत नाही असा अंक की जेणेकरून आपण ह्याला सोपा असा अंक सुचत नाही की गुणाकार करून आपण डिनॉमिनेटर सेम आणू, तर तेव्हा काय करा, दोन्ही संख्येला एकमेकाच्या डिनॉमिनेटरनी गुणाकार करून टाका. ठीक आहे, समजतंय सर्वांना? अडचण आहे कोणाला काही? आपण आणखीन एक एक्झाम्पल पाहूयात. ठीक आहे, तर आपण काय करू, 4/5 4/5 प्लस 3/7 करू. तर बघा आता इथं तशी काय संख्या सापडत नाही जे अशी जवळची संख्या की जेणेकरून आपण हे करू. तो वापस आपण काय करणार आहेत, ह्याचा जो डिनॉमिनेटर आहे, म्हणजे तुम्ही मागचं जे एक्झाम्पल होतं हे वालं, ह्याच्यात पण ते करू शकला असतं, इकडल्या डिनॉमिनेटर इकडे, इकडल्या डिनॉमिनेटर इकडं, पण उगं मोठं करूच तर आपल्याला जर छोटी संख्या सापडत असली तर आपण डिनॉमिनेटर सेम करून घेऊ शकतो. जसं की इथं ह्या केसमध्ये 2 होती. समजतंय सर्वांना? आता इथं काय, इथं अशी संख्या सापडत नाही, तो वापस इकडल्या डिनॉमिनेटरने आपण इकडे गुणाकार करून टाकणार, इकडल्या डिनॉमिनेटरने इकडे गुणाकार करून टाकणार. तर बघा बरं किती येतं आन्सर, 7 × 4 28, बरोबर आहे का? 7 × 5 35, बघा 3 × 5 15, 7 × 5 35. बघा बरं डिनॉमिनेटर सेम आला का? आलाय, डिनॉमिनेटर सेम आलाय. तर सेम डिनॉमिनेटर जो आहे तो मांडून देणार आपण आणि काय करणार, 28 + 15 करून टाकणार. 28 + 15 किती होतंय बघा बरं किती होतंय, 43 होतंय, बरोबर आहे का? आला आपला आन्सर. समजतंय सर्वांना? सर्वांना समजलं ना आता हा जो फ्रॅक्शन वगैरे आहे त्याचा गुणाकार कसा करायचा, समजलंय सर्वांना? चालतंय. तर समजा तुम्हाला सापडलाच नाही असा डिजिट सापडला एक सोपा की जेणेकरून तुम्हाला गुणाकार म्हणजे सोपं डिनॉमिनेटरला सेम करणं तुम्हाला सापडलं नाही असा कुठला डिजिट, तर काय करायचं सिम्पल, काही म्हणजे असं दुसरं काही डोक्यात विचार करायची जास्त गरज नाही. ह्याचा जो डिनॉमिनेटर आहे त्यांनी इकडे गुणाकार करून टाकायचा, न्यूमरेटरला डिनॉमिनेटरला इकडल्या, आणि इकडला जो डिनॉमिनेटर आहे त्यांनी इकडच्या न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला काय करायचंय तुम्हाला गुणाकार करून टाकायचा, आणि जे तुम्हाला नंतर येईल त्याचे ऍडिशन करून टाकायचे, डिनॉमिनेटर सेम आल्या तुमचा आन्सर बरोबरच असणार आहे. समजते सर्वांना? समजतंय ना? चालतंय. तर आपण काय पाहिलं आता, पाहिलं आपण ऍडिशन, आता पाहणार आहोत सबट्रॅक्शन. ठीक आहे, तर आपण जसं ऍडिशन पाहिलं सबट्रॅक्शन पण एकदम तसंच आहे. आपण पहिल्यांदा पाहिलं की ऍडिशन ऑफ होल नंबर्स, आता पाहू सबट्रॅक्शन ऑफ होल नंबर्स. काय पाहणार आहोत आपण? पाहणार आहोत सबट्रॅक्शन ऑफ होल नंबर्स. ठीक आहे, आता वापस होल नंबरची सबट्रॅक्शन म्हणजे सोपं आहे एकदम, सर्वांना येतंय. म्हणजे कसं, समजा 5 - 3 2, बरोबर आहे ना? हे तर सर्वांना माहिती आहे ना. ठीक आहे, तर बघू एखादं थोडं मोठं एक्झाम्पल बघू. 432 मायनस समजा काहीतरी घेऊ एखादं एक्झाम्पल.
432 मायनस समजा घेतला आपण 221. तर बघा 2 मायनस 1 किती होत आहे? 2 मायनस 1 1 येत आहे. 3 मायनस 2 किती येत आहे? वापस 1 येत आहे. 2 मायनस 4 मायनस 2 किती येत आहे? 2 येत आहे. म्हणजे किती राहिलं? 211 राहिलं. म्हणजे आपण विशिष्ट पद्धतीत मांडणार आहोत आणि हे आपण असं सॉल्व्ह करणार आहोत. समजतंय सर्वांना? अडचण आहे कुणाला काही? नाही ना? चालतंय, पुढे जाऊयात मग. जसं आपण हे पाहिलं होतं ॲडिशन ऑफ, पहिल्यांदा आपण पाहिलं होतं ॲडिशन ऑफ होल नंबर्स, तसंच आपण काय पाहिलं आता, तसंच आपण पाहिलं सबट्रॅक्शन ऑफ होल नंबर. ठीक आहे, आता आपण काय पाहणार आहोत? आता आपण पाहणार आहोत, आता आपण काय पाहणार आहोत? आता पाहणार आहोत की सबट्रॅक्शन ऑफ फ्रॅक्शन्स. काय पाहणार आहोत? Subtraction of fractions. Subtraction of fractions, subtraction of fractions. आता वापस इथं पण सेमच आहे, काहीच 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 डिफरन्स नाही, फक्त इथं ऍडिशनची जागा सबट्रॅक्शन करायची. तर बघा 4/3 मायनस 2/3, तर इथं पण वापस तेच बघायचं, डिनॉमिनेटर सेम आहे का? तर आहे का डिनॉमिनेटर सेम? आहे. तर तो सेम डिनॉमिनेटर आन्सर मध्ये मांडायचा, न्यूमरेटर मध्ये तिकडे काय करत होतो? ऍडिशन करत होतो, इथं काय करायचं? सबट्रॅक्शन करून टाकायचं. 4 मायनस 2 किती येत आहे? 2 येत आहे. आला आन्सर. समजा 3/7 मायनस 1/7 जर केलं तर बघा डिनॉमिनेटर सेम आहे का बघायचा, आहे का डिनॉमिनेटर सेम? आहे, नक्की डिनॉमिनेटर सेम आहे. तर तू इकडल्या आन्सर मध्ये डिनॉमिनेटर मध्ये मांडून टाकायचं जशा तसा, न्यूमरेटर मायनस करायचं म्हणजे सबट्रॅक्शन करायचं. 3 मायनस 1 किती येत आहे? 2 येत आहे. आलं का आन्सर? समजते सर्वांना? म्हणजे काय वेगळे काही इथं पण नाही. वापस ते वाला बघू, जर डिनॉमिनेटर सेम नसेल तर काय करायचं ते वाला बघूयात. तर बघा समजा एखादा आन्सर घेऊयात, एक्झाम्पल 4/7 मायनस 2/5. तर बघा आहे का डिनॉमिनेटर सेम? नाही, डिनॉमिनेटर सेम नाही. तिथं काय करणार? तिथं वापस ते वालाच करणार, इकडल्या डिनॉमिनेटरने इकडे गुणाकार करून टाकायचा, खाली पण आणि वरी पण का करतोय? कारण त्याची व्हॅल्यू सेम राहिली पाहिजे. आणि इकडल्या डिनॉमिनेटरने इकडे गुणाकार करून टाकायचा. बघा बरं 4 इंटू 5 किती येते? 20. 7 इंटू 5 35 मायनस 7 इंटू 2 किती येते? 14 येत आहे. 5 इंटू 7 किती येत आहे? 35 येत आहे. बरोबर आहे का? समजतंय का सर्वांना? अडचण आहे कुणाला काही? तर बघा बरं काय करायचं, डिनॉमिनेटर जशा तसं मांडून टाकायचा, 20 मायनस 14 करायचं, कारण न्यूमरेटर येते 6 येते आपला आन्सर.
समजतंय सर्वांना? सर्वांना समजले की आता हे कसं करायचं की समजा जर डिनॉमिनेटर जर सेम नसेल तर तो सेम कसा करून आणायचा. एक तर एखादी अशी संख्या सापडायची जेणेकरून एकदम छोटी संख्या जेणेकरून आपण डिनॉमिनेटर सेम करून आणू. जर तुम्हाला तशी संख्या सापडत नसेल तर सिंपल डोक्यात दुसरा काय विचार आणायचाच नाही. काय करायचं, इकडल्या डिनॉमिनेटरने तिकडं मल्टिप्लाय करायचं न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला, आणि इकडल्या डिनॉमिनेटरने तिकडं दुसऱ्या साईडला मल्टिप्लाय करायचं. समजतंय सर्वांना? चालतंय. आणखीन एखादं एक्झाम्पल पाहायचं का? पाहूया तसंच एक्झाम्पल एखादं. 3/5 मायनस 4/3. तर बघा आता 3/5 मायनस 4/3 किंवा 3/5 मायनस काय करूयात, दुसरं घेऊयात एक्झाम्पल. समजा काय आहे 3/5 मायनस 7/8. ठीक आहे, 3/5 मायनस 7/8 करूयात. तर बघा वापस काय करायचं, इकडच्या डिनॉमिनेटर इकडे गुणाकार करून टाकायचा 8 8, इकडल्या डिनॉमिनेटर इकडे गुणाकार करून टाकायचं 5 5. तर बघा 8 त्रिक 24 असतंय, 8 पंचे 40, बरोबर आहे का? हा बरोबर आहे. त्यानंतर बघा 7 इंटू 5 35 असतंय आणि 8 पंचे 40 असतंय. तर डिनॉमिनेटर सेम आहे, तो मांडून द्यायचा. बघा आता इथं काय व्हायलंय, तिकडची संख्या जी आहे ना ती मोठी आहे. ठीक आहे, तर काय होतं अशा केसमध्ये ना आपल्याला मायनसमध्ये आन्सर भेटतं. आता मायनसमध्ये आन्सर भेटतं ते तुम्ही पाहताल पुढे की मायनसमध्ये आन्सर कसं भेटतं, किंवा एकदम सिंपल आहे, जे आपण करत होतो तेच करायचंय. म्हणजे 35 बघा इथं काय आहे, हे मायनस आहे, मायनस 35 हे काय प्लस 24 आहे, बरोबर आहे का? प्लस 24 आहे, तिकडे काय मायनस 35 आहे. तर बघा काय येतंय, मायनस प्लस 24 मायनस 35, तर काय येईल आपल्याला आन्सर? ह्यांच्यातला डिफरन्स कितीचा आहे बघा बरं, ह्यांच्यातला डिफरन्स आहे 11चा, बरोबर आहे का? तर 11चा डिफरन्स आहे ह्यांच्यामधला, पण जास्त काय मायनस मधली संख्या जास्त आहे ना, निगेटिव्ह मधली संख्या जास्त आहे, म्हणून काय येणार ह्याच्या पुढे काय लागणार आहे, निगेटिव्ह लागणार, -11/14. समजतंय सर्वांना? हे मायनस वाला समजलं सर्वांना? असं काय झालं, कारण मायनस वाली जी संख्या आहे ज्याच्या पुढे मायनस चिन्ह आहे, ठीक आहे, निगेटिव्हचं चिन्ह आहे, त्याचा काय विषय होता, ती संख्या मोठी होती, म्हणजे निगेटिव्ह मध्ये त्याची जी व्हॅल्यू होती ती जास्त होती, त्यामुळे काय येणार इथं मायनसचं चिन्ह लागणार आहे. समजतंय सर्वांना? तर आपण पहिल्यांदा काय केलं, डिफरन्स मांडून दिला, त्यानंतर मायनसचं चिन्ह वगैरे लावलं. समजतंय सर्वांना? अडचण आहे कुणाला काय याच्यात? वापस एखादं असलं बघूयात. ठीक आहे, वापस 3/5 मायनस 4/5. तर बघा वापस नाही 4 5 कशाला, थोडं वेगळं घेऊ, 4/7 घेऊ. तो वापस 7 7ने मल्टिप्लाय करून टाकायचं, इकडल्या डिनॉमिनेटरने इकडं मल्टिप्लाय करून टाकायचं, इकडल्या डिनॉमिनेटरने इकडं मल्टिप्लाय करून टाकायचं. 7 इंटू 3 21, 35 मायनस 25, 4 25, 7 पंचे 35. तर काय करणार? डेनोमिनेटर सेम आहे, जशा तसं मांडणार 35. आता बघा इथे हे 20 जे आहे ते मायनसमध्ये, 21 कसं आहे? पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे ना? तर आता काय करायचं, ह्यांच्यातला डिफरन्स बघायचा, जो डिफरन्स आहे तो मांडून द्यायचा आणि बघायचं की कुठली संख्या म्हणजे कुठल्या संख्येची जी व्हॅल्यू ती मोठी आहे त्यांच्या ह्याच्यात. तर कशाची पॉझिटिव्ह वाल्याची जी संख्या आहे ना ती तिची कसे जास्त आहे, 21 आहे, इकडे 20 आहे, म्हणजे इथं जे व्हॅल्यू येणार आहे ती काय येणार आहे? +1 येणार आहे, +1 बाय 35. समजते का सर्वांना? अडचण आहे कुणाला काही? ठीक आहे. तर आपण काय केलं, आपण आज ॲडिशन अँड सबट्रॅक्शन पाहिले. ह्या पार्टमध्ये आपण काय पाहिलं? Addition and subtraction. तर त्यात पहिल्यांदा आपण ॲडिशन ऑफ होल नंबर पाहिलं, त्यानंतर ॲडिशन ऑफ फ्रॅक्शन पाहिलं. त्यात ॲडिशन ऑफ फ्रॅक्शन मध्ये महत्वाचं काय होतं की डिनॉमिनेटर सेम आहे का नाही तो आपल्याला पाहायचा होता. जर डिनॉमिनेटर सेम नसेल तर आपल्याला तो सेम करून घ्यायचा होता. तो कसं करत होतो, इकडल्या डिनॉमिनेटरने तिकडे वरती पण आणि खाली पण मल्टिप्लाय करायचं होतं आणि इकडल्या डिनॉमिनेटरनी वरती पण आणि खाली पण मल्टिप्लाय करायचं होतं, बरोबर आहे का? हा बरोबर आहे. त्यानंतर आपण काय पाहिलं, सबट्रॅक्शन ऑफ होल नंबर आणि सबट्रॅक्शन ऑफ फ्रॅक्शन. वापस इकडे पण डिनॉमिनेटर सेम आहे का बघायचं होतं, सेम नसेल तर तीच प्रोसेस आपण इथं पण करणार होतो. समजले सर्वांना? चालतं, ह्या पार्टमध्ये आपण एवढंच बघणार होतो. आपण काय करू, पुढच्या पार्टमध्ये मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन पाहूयात. तर तोपर्यंत आपण थांबूयात. धन्यवाद.